श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 392. उपशम प्रकरण, सर्ग 50. वसिष्ठ पुढे म्हणाले, राघवा, चित्त हे एक पिशाच्च आहे असे म्हटले तरी चालेल. हे पिशाच अज्ञानरूपी विस्तीर्ण खळग्यामध्ये विश्रांती घेत असून तृष्णारूपी पिशाची त्याची सेवा करीत असते. हे पिशाच्च लक्षावधी अचेतन देहरूपी अरण्यामध्ये अहोरात्र भटकत असते. अशा या चित्तरूपी पिशाचाला विवेक, वैराग्य, गुरुपदेश, स्वतःचे प्रयत्न इत्यादी मंत्रतंत्रांच्या योगाने आपल्या चिदात्मरूपी घरातून बाहेर काढून त्याला पुरता गाडून टाकणार नाहीस, तोपर्यंत तुला जीवनमुक्तिरूपी सिद्धी प्राप्त होण्याची गोष्ट देखील बोलायला नको. हा चित्तरूपी सर्प हृदयात राहत असून शुभ अशुभ वृत्ती हे त्याचे मुख आहे, शरीर ही त्याची मेंग आहे, चिंता हे त्याचे विष आहे, अहोरात्र चाललेला प्राणवायू हे त्याचे अन्न असून तो नानाविध भय उत्पन्न करून सर्वांचे प्राण हरण करतो. यास्तव या महाभयंकर सर्पाला गरुड देवात्मक अशा महावाक्यरूपी चिदेकरस मंत्रांनी मारून टाक आणि मूल अज्ञानासहित त्याचा उच्छेद कर, म्हणजे तुझी सर्व भीती नाहीशी होऊन तू निर्भय होशील. चित्त अखेरीस थकून गेले आणि अपमान, शोक, भय इत्यादी विकारांनी बेजार झाले म्हणजे देहाचा आश्रय करते. विषयभोगरूपी आमिषाच्या नादाने चित्त स्वैर संचार करीत असते. हे चित्त फळाच्या आशेने सर्वत्र भ्रमण करत नानाविध चेष्टा करून त्यांच्या योगाने एका जन्मभूमीतून दुसऱ्या जन्मभूमीत संसारबंधामध्ये गुरफटून गेलेल्या जनतेच्या कृतींचे विडंबन करते. चित्त हा एक अकाली उत्पन्न झालेला मेघ असून बहिर्मुख वृत्तीमध्ये प्रतिबिंबित झालेल्या चिदाभासामुळे त्यात विजेसारखे तेज चमकत असते. हा मेघ वासनेच्या वावटळीने हेलकावे खातो आणि परमार्थ सुखरूपी धान्याचा नाश करतो व सर्व प्रकारच्या अनर्थरूपी पर्जन्याचा सतत वर्षाव करतो. ह्या चित्तरूपी दोरीने सृष्टीच्या आरंभापासून आज मिती पावेतो उत्पन्न झालेल्या सर्व प्राण्यांना त्यांच्या पाप पुण्यात्मक कर्मांच्या योगाने जखडून टाकले असून त्यांची शरीरे आपणामध्ये ओवून टाकली आहेत.
यास्तव विषयांच्या असंकल्परूपी शस्त्राने तू चित्तपाश तोडून टाक आणि सर्व शंकांच्या अतीत हो, ज्ञानसिद्ध हो व जीवनमुक्तीचा लाभ करून घे. चित्तसंकल्परूपी भयंकर अजगर देहामध्ये निजलेला असून तो मनुष्याला परब्रह्माचा साक्षात्कार होऊ देत नाही. तो आपल्या विषाने सर्व पांथस्थांना दग्ध करून टाकतो, सर्व भुवनांना संतप्त करतो आणि तृष्णेने चतुर्विध भूतांना गट्ट करण्यास टपलेला असतो. यास्तव वैराग्यरूपी अग्नी प्रदीप्त करून त्यामध्ये तू या चित्तरूपी अजगराला जाळून टाक आणि निजानंद वैभव अखंड भोगीत राहा. ज्याप्रमाणे एका घोर अस्त्रावर दुसऱ्या घोर अस्त्राचा प्रयोग करावा, त्याप्रमाणे तू आपल्या अशुद्ध चित्ताला शुद्ध चित्ताच्या योगाने पराभूत कर. आपल्या वृत्तीचे चंचलत्व त्याग कर आणि स्वस्वरूपाचा निरंतर अभ्यास करीत जीवनमुक्तीचे अनुपम सुख प्राप्त करून घे. सारांश म्हणजे राघवा, देहादिका संबंधाच्या अहम ममत्व भावना त्याग कर, सर्व संशयांच्या अतीत हो, आपल्या प्रत्यगात्म स्वरूपाचे सतत अनुसंधान कर. हे सर्व दृश्य विश्व मिथ्या व तुच्छ आहे असे जाणून त्याचा मनाने त्याग कर आणि अशा रीतीने ब्रह्मज्ञानाच्या योगाने संसाराच्या पलीकडे पोहोचल्यावर प्रारब्ध प्राप्त व्यवहार खुशाल करीत जा. कारण तू आत्मस्वरूपामध्ये अखंड रममाण होत असल्यामुळे ते व्यवहार तुला केव्हाही बंधनकारक होऊ शकणार नाहीत. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.